नमस्कार मंडळी, मी Vinayak Dilip Bandkar पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण हे घर पाहत आहात ते आपण आपल्याच गावी बांधत आहोत, देवगड कट्टा इथे. हे माझ्या साडवांचं घर आहे. घर बघाल तर दुमजली आहे, म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर. हा जो बघताय हा पोर्च आहे. पोर्च आपण दहा बाय बावीसचा ठेवलेला आहे. दोनशे वीसची गॅलरी खूप मोठी आहे ही. त्यानंतर हॉल आहे जो I think वीस बाय चौदाचा आहे आणि ही समोरून आपली पोर्चची बाजू आहे. या हॉलमध्ये देखील आपण डबल हाईट ठेवलेली आहे. इथे आपण एक कटआउट दिला आहे हॉलमध्ये, जिथून आपण ज्यावेळी टॉपची बाल्कनी आहे ती पण आपल्याला ॲक्सेसेबल आहे. हे बघा, ही जी हाईट आहे ती ऑलमोस्ट आपल्याला सतरा फुटाची मिळणार आहे हॉलमधून, पण हे छोटा कटआउट आहे तो. नंतर हॉलमध्ये आपण एक मोठी फ्रेंच विंडो जी लेफ्ट साईडला आहे ती आठ फुटाची आहे, ही छोटी विंडो. आणि त्यानंतर हा हॉल असा दिसतो. हे मुख्य द्वार आहे आणि इथून आपण जातो राईटला जे आहे पहिला बेडरूम, ज्याची साईज आहे दहा बाय तेराची. त्याला देखील एक, अ, फ्रेंच विंडो ठेवली आपण सहा बाय सहाची. आणि ही समोरची पश्चिमेची बाजू आहे जिथून पाऊस भरपूर येतो, म्हणून आपण हे फ्रंटला स्लोपिंगचं स्लॅब ठेवलेलं आहे. त्यानंतर ह्यात काही स्पेशल नाही आहे. इथे एक छोटी विंडो ठेवली आहे जी बेडच्या बाजूला असेल क्रॉस व्हेंटिलेशनसाठी फक्त. आणि, अ, ह्या हॉलला देखील, ह्या रूमला देखील दहा फुटाची हाईट आहे. हा जो आहे जो जिन्याखालील आहे, इथे आपण वॉश बेसिन आणि स्टोरेज करणार आहोत. त्यानंतर हे कॉमन टॉयलेट बाथरूम राहील, ज्याची साईज सहा बाय चारची आहे. वरती लॉफ्ट दिलं आपण सामान ठेवण्यासाठी. हा किचन आहे. किचनची साईज I think नऊ बाय दहाची आहे. ही पूर्व दिशा आहे, सूर्य तुम्हाला दिसेल. आता थोडा तो राईट साईडला आहे, तो नंतर हळूहळू स्ट्रेट होतो. त्यानंतर हे देवघर केलेलं आहे आपण चार बाय चारचं. इथे देखील एक विंडो आहे जिथून सकाळी स-, अ, पूर्वेकडून सूर्याची किरणं येतील. त्यानंतर हा दुसरा बेडरूम आहे आणि ही मागील बाजू आहे घराची. इथे देखील आपण दोन विंडो ठेवल्या आहेत. ही देखील फ्रेंच विंडो आहे. इथूनच आपण खाली पाठी जाण्यासाठी, अ, स्टेप्स करणार आहोत. याला देखील एक छोटी बाल्कनी आपण इथे ठेवलेली आहे. इथे तरी ब-, हा प्लॉट आहे जो तीन गुंठ्याचा आहे, तरी देखील आपल्याकडे बऱ्यापैकी स्पेस राहते आहे पाठीमागे, जिथे आपण नंतर छोटं एक गार्डन वगैरे बनवणार आहोत. त्यानंतर आपण जाऊया वरती. I think हे घर खाली आठशे वीस स्क्वेअर फूटचं आहे, पण त्यामध्ये बाल्कनी नाही आहे. बाल्कनी आपण खूप मोठी ठेवली आहे, पोर्च जो म्हणतो आपण. इथून आपण वरती जाण्यासाठी हॉलमधून ठेवलेलं आहे. इथे देखील आपण एक मोठी विंडो ठेवली आहे, ज्यामुळे लाईट भरपूर येतो इथे जिन्याकडे. आणि त्यानंतर आता आपण लँड होतो फर्स्ट फ्लोअरला. इथे आपण थोडंसं एक स्टडी रूमसारखं करू शकतो.
आहे हेच मी म्हणत होतो, हे बघा इथून हे ओपन ठेवलेलं आहे आपण. इथून तुम्हाला जी हाईट आहे ती ओपन राहणार आहे, जी टोटल सतरा फुटाची हाईट आहे ना. त्यानंतर हा येतो मास्टर बेडरूम जो टॉप फ्लोअरला आहे. याला अटॅच टॉयलेट बाथरूम ठेवलेला आहे सेम साईजचं, कारण की हे लोड बेअरिंग घर आहे. इथे देखील सेम आहे. इथे आपण सहा बाय सहाची फ्रेंच विंडो ठेवली आहे. इथून सुंदर व्ह्यू दिसतो. पावसाळ्यात तर भरपूर सुंदर दिसतं, सर्ग सगळं हिरवंगार असतं इथे. त्यानंतर इथून आपण बाहेर जातो आणि इथे आपण थोडं रेलिंग करणार आहोत. आणि इथून आपण बाहेर गेलं की हा बाहेरचा पोर्च येतो आणि इथे आपण झोपाळा लावणार आहोत. आणि या ठिकाणून त्यांचा गच्चीचा ॲक्सेस आहे. बऱ्यापैकी गच्चीला स्पेस मिळते इथे. इथे अजून एलिव्हेशनमध्ये एक वॉल उभी राहणार आहे, ते अजून बनवलेला नाही आहे. आणि हा आहे त्यांचा टॅरेसचा स्पेस, तो पण देखील बऱ्यापैकी त्यांना शिल्लक राहतो इथे. आणि इथे सगळे प्लॉट आहेत ते असे तीन सव्वा तीन गुंठ्याचे पाडलेले आहेत, त्यामुळे घरं अशी थोडी जवळजवळच आहेत इथे. आणि या ठिकाणी म्हणजे हे घर टोटल बघायला गेला तर तुम्ही जवळजवळ चौदाशे ऐंशी स्क्वेअर फूटचं आहे. आणि आम्हाला हा जो स्टेअरकेस आहे ते दाखवायचे नव्हते, त्यामुळे आम्ही त्यांना दोन्ही बाजूने कव्हर केला ॲक्च्युली. इथून देखील ही विंडो भरपूर मोठी आहे. हा हॉलची साईज आता तर तुम्हाला कळेल, हा बऱ्यापैकी मोठा हॉल आहे. अजून सगळं ओपन झालं, क्लीन झालं आणि पोर्च पण भरपूर मोठा आहे या ठिकाणी. इथे अजून भर टाकायची बाकी आहे, थोडी हाईट वाढवायची आहे आपल्याला, नंतर कार पार्किंग करायचं आहे, थोडं छोटंसं सुंदर गार्डनिंग आपण करणार आहोत. आणि आपण हे स्लोपिंग स्लॅबमध्ये ह्यावरती आपण कौलं लावणार आहोत. बघूया आपण हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून किती प्रोग्रेस झालेला आहे आणि हे घर कसं आहे. आणि भरपूर आता पुढे तीन ते चार महिने अजून लागतील हे घर पूर्ण होण्यासाठी. माझ्या अंदाजाप्रमाणे फेब्रुवारीमध्ये हे घर पूर्ण होईल, कलर वगैरे सगळं करून. I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि असेच व्हिडिओ आणि अपडेट्स आपण या घराबद्दलचे तुम्हाला देत राहू. आणि हे घर देखील खूप सुंदर दिसेल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.